नमस्कार. ZP शाळा म्हटलं की आजकाल नाक मुरडलं जातं, कारण त्या ठिकाणी असलेली शिकवण्याची चुकीची पद्धत. पण हा ZP शाळेतील शिकवणीचा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच बसेल आश्चर्याचा धक्का. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. ZP शाळेत आजकाल कोणीच आपल्या मुलांना पाठवत नाही, कारण तिथे शिक्षकांचा अभाव, शिकवण्याची चुकीची पद्धत, सोयीसुविधा या सगळ्या गोष्टींचा अभाव असल्याने अनेक पालक हे लाखो रुपये फी भरून आपल्या पाल्याला इंग्लिश मीडियमच्या शाळेत घालतात. मात्र सध्या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांना कशा प्रकारे पाढे शिकवले जात आहेत अन तेही अगदी गमतीतून, ते पुढे तुम्ही बघाच.
आज आपल्याला पाढे कसे लिहायचे ते शिकायचं आहे का? ते अशी चुटकीसरशीच लिहिता येते. हा बघा, आधी आपण 1 ते 10 अंक लिहून घेतले, त्यानंतर आता बेचा पाढा लिहूया. बे एक बे, इथं किती येतं? 2, 3, 4. इथं किती येत? 3, 4, 5, 6. किती येतं? 4. 4 आहेत इथं. 5, 6, 7, 8. इथं किती येतं? 6, 7, 8, 9, 10. इथं किती येतं? 7, 8, 9, 10, 11, 12. इथं किती येतं? 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. इथं किती येतं? 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16. किती येत इथं? 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17. मोजा की तुम्ही पण. इथं किती येतं? 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. आलं? सोपं आहे का? सोपं आहे का अवघड आहे? आता आपण तीनचा पाढा तयार करूया. फास्ट मोजायचा. हे घेतले 3, इथं किती येतं? 4, 5, 6. 6 आहेत तर 7, 8, 9. 8 आहेत तर मोजा 9, 10, 11. इथं किती आहे? 10, 11, 12, 13, 14, 15. इथं आहेत 12, 13, 14, 15, 16, 17, 18. इथं 14 आहेत. 15, 16, 17, 18, 19, 20, 21. इथं 16 आहेत. 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24. किती लिहायचे? इथं आहेत 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27. आता 20 आहेत. 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. आलं का? अशा प्रकारे तुम्हाला बाकीचे पण पाढे लिहिता येते. छान आवडलं का तुम्हाला? सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. अशा प्रकारे 10 पर्यंतचे पाढे लिहून आणायचे.